भारतातील सर्वात कमी वयात I A S झालेले दहा अधिकारी. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल, भारतामध्ये यू पी एस सी परीक्षा ही देशातील सर्वात कठीण स्पर्धा परीक्षांपैकी एक मानली जाते. दरवर्षी लाखो विद्यार्थी या परीक्षेची तयारी करतात, पण फारच कमी जणांना यात यश मिळते. परंतु तुम्ही कधी विचार केलाय का, फक्त एकवीस वर्षाच्या वयात देशाचे प्रशासन सांभाळणे म्हणजे काय असते? कारण काही जण इतक्या लहान वयात ही परीक्षा उत्तीर्ण करतात की त्यांची कहाणी ऐकून प्रत्येकाला प्रेरणा मिळते. अशातच आज आपण भारतातील सर्वात कमी वयात I A S झालेले दहा अधिकारी कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, रुक्मिणी रायर. चंदीगडच्या रुक्मिणी रायर या फक्त बावीसव्या वर्षी यू पी एस सी परीक्षा उत्तीर्ण करून ऑल इंडिया रँक दोन मिळवून देशभरात चर्चेचा विषय बनल्या. अपयशाची भीती न बाळगता अवघ्या पहिल्याच प्रयत्नात इतकी मोठी रँक मिळवणे हेच त्यांच्या जिद्दीचे खरे उदाहरण होते. रुक्मिणी रायर यांची कहाणी सांगते की जर आत्मविश्वास आणि मेहनत एकत्र केली तर कोणतेही स्वप्न दूर राहत नाही. नंबर नऊ, टीना डाबी. दिल्लीतील टीना डाबी या भारतातील सर्वात ओळखल्या जाणाऱ्या आणि प्रेरणादायी I A S अधिकाऱ्यांपैकी एक आहेत. वयाच्या केवळ बावीसव्या वर्षी त्यांनी U P S C civil services परीक्षा उत्तीर्ण करून दोन हजार पंधरामध्ये ऑल इंडिया रँक एक मिळवली, म्हणजेच संपूर्ण भारतात पहिला क्रमांक. आज टीना डाबी या राजस्थान कॅडरमध्ये I A S अधिकारी म्हणून कार्यरत आहेत आणि देशभरातील हजारो तरुण तरुणींसाठी प्रेरणास्रोत ठरले आहेत. नंबर आठ, गौरव गोयल. I S गौरव गोयल हे आज तरुणांसाठी प्रेरणांचे प्रतीक ठरले आहेत. मूळचे जयपूर, राजस्थान येथील गौरव गोयल यांनी वयाच्या केवळ बावीसव्या वर्षी यू पी एस सी परीक्षा उत्तीर्ण करून I A S अधिकारी होण्याचे स्वप्न पूर्ण केले. प्रशासकीय सेवांमध्ये त्यांचा अनुभव मोठा आहे आणि ते अनेक महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत होते. तरुणांना लवकर यश मिळवून प्रशासनात सक्रिय होण्यासाठी ते नेहमी प्रेरणा देत असतात. नंबर सात, अपाला मिश्रा. उत्तर प्रदेशातील गाझियाबाद येथील रहिवासी असलेल्या अपाला मिश्रा यांनी दोन हजार वीसच्या U P S C civil services परीक्षेत ऑल इंडिया रँक नऊ मिळवत देशभरात आपली ओळख निर्माण केली. हे यश त्यांनी केवळ बावीसव्या वर्षी प्राप्त केले. अपाला यांनी आधी डेंटल सर्जन म्हणून शिक्षण घेतलं होतं, पण त्यांना समाजासाठी थेट काम करण्याची इच्छा होती. त्यामुळे त्यांनी आपला मार्ग बदलला आणि यू पी एस सीची तयारी सुरू केली. नंबर सहा, सिमी करन. ओडिसा राज्यातील भुवनेश्वर येथे जन्मलेल्या सिमी करन यांनी फक्त बावीसव्या वर्षी यू पी एस सी परीक्षा उत्तीर्ण करून दोन हजार एकोणीसमध्ये ऑल इंडिया रँक एकतीस मिळवली. अत्यंत कमी वेळात व योग्य नियोजनाने त्यांनी इतके मोठे यश मिळवले, ज्यामुळे ते आजच्या तरुणांसाठी एक रोल मॉडेल आहेत. I S सिमी करन आज ओडिसा कॅडरमध्ये अधिकारी म्हणून कार्यरत आहेत आणि तरुण वर्गाला फोकस, कन्सिस्टन्सी आणि फेथ यांचं महत्त्व त्या नेहमी पटवून देतात. नंबर पाच, स्वाती मीना नाईक. राजस्थानातील अजमेर येथे जन्मलेल्या स्वाती मीना यांनी केवळ वयाच्या बावीसव्या वर्षी यू पी एस सी परीक्षा उत्तीर्ण करून I S अधिकारी होण्याचा मान मिळवला. त्यांच्या कामामुळे त्यांना लेडी सिंगम म्हणूनही ओळखले जाते. मध्य प्रदेशमध्ये त्यांनी माफिया आणि भ्रष्टाचाराविरुद्ध धाडसी कारवाई केली होती, ज्यामुळे त्या देशभर प्रसिद्ध आहेत.
नंबर चार, रोमन सैनी. I S रोमन सैनी हे राजस्थानातील जयपूर येथील रहिवासी आहेत, ज्यांनी फक्त बावीसव्या वर्षी यू पी एस सीमध्ये ऑल इंडिया रँक अठरा मिळवून I S अधिकारी होण्याचे स्वप्न साकार केले. ही त्यांची कहाणी म्हणजे जिद्द, बुद्धिमत्ता आणि समाजसेवेची तीव्र इच्छा याचं अद्भुत मिश्रण आहे. त्यापूर्वी त्यांनी एम्समध्ये शिक्षण घेतले, जिल्हाधिकारी म्हणून काम केले, पण नंतर लाखो विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी त्यांनी शिक्षण क्षेत्रात अनअकॅडमी ही शैक्षणिक प्लॅटफॉर्म कंपनी स्थापना केली, जी आज लाखो विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देते. नंबर तीन, सक्षम गोयल. सक्षम गोयल हे उत्तर प्रदेशमधील आग्रा येथील रहिवासी आहेत, ज्यांनी दोन हजार एकवीस मध्ये वयाच्या एकविसाव्या वर्षी त्यांनी यू पी एस सी परीक्षेत ऑल इंडिया रँक सत्तावीस मिळवली. दिल्ली टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटीमधून पदवी घेतल्यानंतर त्यांनी आपल्या पहिल्याच प्रयत्नात हे यश मिळवले. त्यांची ही गोष्ट दर्शवते की कठोर परिश्रम आणि योग्य रणनीतीमुळे तरुण वयातही यश मिळवता येते. सक्षम गोयल यांना राजस्थान कॅडरमधील I S अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. नंबर दोन, आस्था सिंह. आस्था सिंह या हरियाणातील पंचकुला जवळील झिरकपूर या ठिकाणच्या रहिवासी असून मूळचे उत्तर प्रदेशातील जौनपूर जिल्ह्यातील कुशाहा कन्नोर या गावातील आहेत. वयाच्या केवळ एकविसाव्या वर्षी त्यांनी यू पी एस सी दोन हजार चोवीस मध्ये ऑल इंडिया रँक एकसष्ट मिळवून पहिल्याच प्रयत्नात मोठे यश मिळवले. आस्था सिंह यांची कहाणी दर्शवते की वय नाही तर दृष्टिकोन आणि सातत्य यावर यश अवलंबून असते. नंबर एक, अन्सार शेख. अन्सार शेख हे महाराष्ट्रातील जालना जिल्ह्यातील शेळगाव या छोट्या गावातील रहिवासी आहेत. त्यांनी वयाच्या केवळ एकविसाव्या वर्षी यू पी एस सी परीक्षेत उत्तीर्ण करून I S अधिकारी होण्याचा मान मिळवला. दोन हजार सोळामध्ये त्यांनी ऑल इंडिया रँक तीनशे एकसष्ट मिळवली आणि देशातील सर्वात कमी वयात I S बनलेले अधिकारी म्हणून ओळखले गेले. दोन हजार सोळामध्ये केवळ एकविसाव्या वर्षी त्यांनी यू पी एस सी crack केली, ज्यांचे वडील एक रिक्षा चालक होते. ही कहाणी सिद्ध करते की इच्छाशक्ती असल्यास कोणतीही अडचण अडथळा आणू शकत नाही. त्यांच्या अथक परिश्रम, चिकाटी आणि आत्मविश्वासामुळे अन्सार शेख हे आज भारतातील लाखो विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी उदाहरण बनले आहेत. तर मित्रांनो, आज आपण भारतातील सर्वात कमी वयात I S बनलेले दहा अधिकारी कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला भारतातल्या कोणकोणत्या youngest I S अधिकाऱ्यांबद्दल माहिती आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.